राम राम मित्रांनो, सगळ्याच महापुरुषाली वंदन करून आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करतोय. तर मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं गावरान गायींचं स्थलांतर, म्हणजे शेनीत या ठिकाणावरून ज्या गायी बाहेर गावाला गेल्या होत्या. आता स्थलांतर करण्याचं कारण असं आहे मित्रांनो का आपल्या गावाला म्हणजे उन्हाच्या वेळेस पाण्याची सुविधा राहत नाही किंवा चरायला रान कमी पडत आहे, मग त्या बाहेर गावाला जातात आपल्या पोटा पाण्यासाठी. तर तो पण व्हिडिओ मी दाखवला होता. पण आता सध्या काय झालं मित्रांनो, बाहेर भरपूरच पाऊस आहे, अवकाळी पाऊस, त्याच्यामुळं त्या गायीला लपायची सुविधा होत नाही, कुठंतरी माळव थांबायला लागत आहे पावसा पाण्यामध्ये, त्याच्यामुळं ते आज आपल्या मायभूमीवर परत येते ती. तर त्या गायी अर्ध्या रस्त्याला आल्यात. मग पाठीमागे एक बाबा दिसतात पा, बाबा आणि मी चालू त्या गाय आणायला. तर त्या घाटांना वर येणार आहे ती. तर त्या गायी किती येते आणि कशा, त्या मागच्या पण व्हिडिओमध्ये दाखवल्या होत्या, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला पाय भेटणार आहेत मित्रांनो. चला त्या गाय आणायला आम्ही चालू आहे. पाठीमागं भरपूरच मोठा घाट चढून आम्ही आज वर आलो आहे आणि त्या गायी समोरून येणार आहे ती. मग भरपूरच बाहेर गावावरून फिरत फिरत ते आज आपल्या गावाला येतात सोयीसाठी. आणि पुन्हा पावसाच्या तोंडावर म्हणजे पाऊस पडायच्या आधी म्हणजे दहा ते पंधरा दिवस आधी त्या पुन्हा एकदा कोकणामध्ये स्थलांतर होतील. पण आज सध्या दहा पंधरा दिवसासाठी आपल्या गावाला आल्या ती. तर चला आपण चालू त्या गायली आणायला. तर दोस्तांनो, आज त्या गाय आणायला आम्ही निघालो आहे. तर सोबतीला हे बाबा आहे ती, आमचे आजोबा समान. तर बाबा कुठे गेले होते गाई?
गाय तेला कुमसातला गेल्या, कुमसात वरून गोटीला गेलत्या
हां हां हां. आणि मग आता फिरत फिरत इकडून आले का?
आणि गोटीवरून मग परत घरी घेतल्या.
का बरं घरी आणल्या ते आज?
तिकडं पाऊस लई, राहायची सोय नाही, त्यामुळं म्हणलं मग एक दहा बारा दिवस घरी घेतल्या.
हां हां हां. तर आपलं गावरान पद्धतीचा पोशाख आपले बाबा गावाकडं असेच आपले माणसं राहतात. कोपरी गोंगडी खांदेव आपली कुऱ्हाड हातात. कुऱ्हाड खायला घेतले हो?
कुऱ्हाड ती संगच लागते.
हा, गाय कुऱ्हाड राहतेच ना.
हा
तर किती वय आहे आपलं आलं?
पंच्याऐंशी.
तुम्ही आपण गाय वळले असतील ना भरपूर दिवस?
हा, पहिल्यापासून गाय वळायला ती.
मग आता पोरा सोरा राहतात बा, आता होत नाही आपल्याच्या नाही का.
हा हा
तर चला मित्रांनो, हे बाबा आहे सोबत आणि आम्ही चालू आहे त्या गाय आणायला. कुठं राहिल्यात म्हणलं?
सोनूची.
सोनूशला आल्यात ना. तर भरपूर मोठ्या घाटाने त्या गाय येणार आहेत. आम्ही एवढा घाट चढून आता वर आलो आहे. तर चला मित्रांनो, आता त्या गाय कुठं राहिल्यात पाहू आपण. शेनीचा वाघ्या वाघ्यापर्यंत जायचं ना. तर शेनीचा जो वाघ आहे इकडं समोर आमच्या आधी क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांची बाडगीची माची तिथून जवळच आहे, तिथं चालू आहे आपण आता वाघ्यापाशी. तर बाबा फार डोंगराला आलोय, पक्का जंगल आहे इकडं, वाघाचा बेव नाही वाटत ना?
नाही नाही, लय वाघन लय वाघ, पण मग आमच्या गाई तशी ती वाघाच्या बागी.
लय वाघ आहे.
अं, तुम्ही वाघाला भीती नाही?
नाही नाही.
मग तुम्ही गाय का किती राहता ती?
गाय का आम्ही दोन नेतो तिघ जण.
आणि गाय किती?
गाय सत्तर ऐंशी होती.
एवढं गाय असतो खायचा वाघाचा बेव नाही का? तर मित्रांनो इकडं सातत्यानं वाघांची भीती राहते. बिबटे तर आहेतच आहेत, पण अं, गावठी वाघ आहेत. अं, किती प्रकारचा वाघ येतो इकडं?
वाघीचा तीन प्रकारचे ते.
कंच कंच
आपला गावठी आहे, परत बिबटी आहे आणि परत एक जात आहे जावरा.
हां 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 जावरा तोय आहे का?
हा.
आणि मग रानडुकरा बेकरा काय आहेत का इकडं?
मग आहेत रानडुकर आहेत.
तर मित्रांनो इकडे अशा पद्धतीनं ही वाघांची अं, संख्या आहे. दोन चार प्रकारचा वाघ आहे तिकडं. तर दोस्तांनो इकडं ना जाम भाजीपाले. आता रस्त्यानं चालता चालता थोडीशी बाबाली चायची भाजी भेटली. फार अडचणीत गेलं काय?
हा हा.
अं, इकडं कंच्या कंच्या भाज्या येतो तुमच्या का?
आमच्या का भाजी, चायची भाजी, कोळची भाजी, कौदरीला सोन घ्यायचो त्याची भाजी, अधिक प्रकारच्या भाज्या आमच्याकडे.
हां हां लय भाज्या खायला असेल ना तुम्ही जुन्या, त्याच्यामुळं भाऊ तुमचं आयुष्य चांगलं, तुम्हाला काही आजार नाही काय नाही आहे ना?
हा. नाही नाही.
तर मित्रांनो एवढं ऐंशी पंच्याऐंशी वय झालं पण बाबाला काय आजार नाही, कारण ह्या अशा रानभाज्या खाईल. पहिला गुरांचा म्हणजे ह्या गायांचा दूधही पका खाईल ना तुम्ही.
हा.
तर बाबाने ठेवले घोंगडी इथंच, ह्या पा घोंगडी ती कुरा ठेवले इथंच, गेलं पार तिकडं मग अडचणीमध्ये भाजी असं आहे. आणि मित्रांनो कसं आहे आता भाजीपाला मी नेहमीच दाखवली आपल्याला गावरान भाजीशिवाय चवच नाही, बिना खताची का हो, बिना खत नाही काय नाही आहे ना?
हिला काय दाखवते बिनखताची भाजी ही.
हम्म, हम्म. आहे ना पकी.
हा.
तर मित्रांनो आता बाबाशी मी झाले चुका, मग बाबा गेलं खालच्या साईडला आणि मी आलो वरच्या साईडला. आता आम्ही दोघंही बरोबर, मी वरून आणि बाबा खालून बरोबर त्या वाघ्यापाशी निघायला जाणार होती. आणि मित्रांनो पाऊस जास्त झाल्यामुळं लगेच खडखाली पाजर फुटलं हे बा. आणि कसं आहे मित्रांनो आता संध्याकाळचं एकदम असं चार वाजलं, ती पाचच्या पुढे ना जनावर म्हणजे वाघ रानातून बाहेर पडतोय आणि बाबा आणि मी दोघंच जण येते. पण आता मी आलो वरच्या साईडला, बाबा खालच्या साईडला जायले ते, पण आता नेमकं कुठं गेलं ते काही सांगता येत नाही. आता पुढं समोर आम्ही मैदानात निघ जाणार आहे दोघेजण. पण आम्ही का बी येत नाही मित्रांनो, इकून त्या गावरान गायींचा कळप येणार आहे, त्याचा आधार आहे आम्हाला, त्याच्यामुळं चालू निघत पुढं. तर दोस्तांनो आता मजल दर मजल करीत आम्ही पोचलो आहे वाघ्याजवळ. हा आहे शेनीचा वाघ्या आणि तिथूनही खाली मोठा घाट आहे, त्या घाटानावर गाय येणार आहेत आणि ते न्यायला आपण आलो आहे. तर चला आता पाठीमागं वाघे वाघोबाचं दर्शन घेऊ आणि मग आपण त्या गायींची वाट पाहू, खालून घाटानं येणार आहेत त्या.
आणि ह्या वाघ्यापासून इकडं खाली आहे ना एकदम मोठा असा घाट आहे, त्या घाटाला चामदरी म्हणतात. आणि तो उतरून गेल्यानंतर खाली सर्व तीर्थ टाकेत. चला थोडंसं आपण ह्या वाघ्याचं दर्शन घेऊ, वाघोबाचं. मस्त इकडं पत्र्याचा शेड केला आहे पहा इथं. चला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रांनी पण ह्या वाघ्याचं दर्शन होईल आणि मी पण दर्शन घेतोय. तर वाघोबाचं आपण दर्शन घेतोय. आणि मित्रांनो रानची जी जनावरं आहेत इकडं पाठीमागं जी बाडगीची माची आहे ह्या रस्त्यानं सरळ पुढे गेल्यानंतर तिथून जर वाघ निघाला तर सरळ इथे येतोय आणि इथं ह्या वाघ्यापाशी येतोय इथं, आणि इथून मग पुढच्या गावाला जातोय. इकडं शेणीत गाव आहे आणि इकडं तो जबरदस्त असा घाट आहे इकडं खाली. हे पहा. चला मित्रांनो आपण सगळे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या वाघोबाचं दर्शन घेऊ. आणि विशेष म्हणजे मित्रांनो पहा इथं कोळीची भाजी आणि चायची भाजी ह्या वाघोबाला अर्पण केले पहा. इकडली जे आपली साधीभोळी माणसं आहेत पहिली भाजी ही देवाला अर्पण करून आणि मगच खातात. ही पहा आपल्या वाघोबाच्या डोक्यावर ठेवली ही कोळूची आणि चायची भाजी. आणि जो चामदरीचा घाट आहे या वाघेच्या पाठीमागं पहा, इथून खाली जबरदस्त असा घाट आहे, जबरदस्त डोंगर आणि जबरदस्त घाट आहे खाली. इथून आपण या साईडनं जाऊन तो घाट दाखवतो आपल्या मित्रांसाठी. तर पहा दोस्तांनो त्या वाघ्यापासून तर इकडं खालच्या साईडला पूर्ण अशी मोठी दरी आहे. हे पहा, हे आहे चामदरी, जबरदस्त असा घाट, दोन्ही साईडना डोंगर आणि मध्ये जबरदस्त अशी दरी. आणि ह्या दरीना त्या गायी खालून वर येणार आहे ती. अजून काही आल्या नाही, चावू लागते त्या गायी पार अजून त्या झाडांमध्ये आहेत तिकडं. आपण त्या गायींची वाट पाहतोय. आल्या का नाही गायी?
गाय लांब आहे, अजून आल्यात पण लांब आहे.
फोन करून पाहायचा का?
हा पाहा फोन करून कुठवर आल्या.
तर मित्रांनो आता पहा हे निसर्गरम्य वातावरण आणि इकडं खरंच खतरनाक असा अभयारण्याचा पट्टा आहे. तर आपण या घाटावर आलोय. तर मग आता त्या गायी कुठवर आल्यात ना त्या गायीखाली आपण आता फोन करून पाहणार. चला आता बाबांनी मस्तपैकी इकडं घोंगडी टाकले बसायला हे घाटावर इकडं, आणि खाली जबरदस्त असा घाट आहे.
हा
झालं काय चायची भाजी भरपूर भेटली?
हा मग
कढीपत्ता काय घेतलाय बाबांनी?
हा हा
कढीपत्ता घेतलाय या रानाला कढीपत्ता. तुमच्या इकडे भरपूर कढीपत्ता आहे ना?
हा मग
चला आता बसतोय आम्ही इथं मस्तपैकी. आणि गाय अजून भरपूर लांब खाल्यात आरोळ्या ऐकू येत्या ती.
लय लांब खाल्यात मित्रांनो, दिसते नाही गाई अजून, फार घाटाना खालून वर आल्यात निघत निघत. संध्याकाळचं जवळजवळ
रान लय म्हणा मोठा
रान लय मोठे ह्या, लय मोठा जबरदस्त रान.
चामदरी म्हणून नाव आहे म्हणा.
हम्म, हम्म, हम्म. किती खतरनाक आणि काय सुंदर असा नजारा दिसतोय हा. मस्तपैकी संध्याकाळचा टाईम आहे हा, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि आम्ही घाटावर बसलोय आता. पहिला टाक्यातला लोका ह्याच घाटानं जायचे ना हो?
हा ह्याच घाट.
ह्याच घाटाना चामदरीना पहिली टाकीतला लोका जायची. पण आता जिकडं तिकडं म्हणजे गाड्या झाल्या त्याच्यामुळं मग आता लोका पायी जाते निघून ना. तर गायींचा हंबरण्याचा आवाज येतोय खाली, पण अजून गायिका बरंच लांब आहे खाली. आणि समोर सोनोशी वासाळी अशी गावं आहेत समोर तिकडं. आणि तिकडं समोर माग मागच्या वेळेला आपण भुयारी मार्ग दाखवला होता, भीतीगड भीती बिताका तो तिकडे समोर. आणि दोस्तांनो आता बाबांना मी थोडं त्या खडकावर विश्रांती घेतली आणि बाबा थोडं वयोवृद्ध असल्यामुळं मग ते वरच थांबलं घाटाच्या वर. आता मी घाटानं खाली चालू आहे. गाई अर्ध्या रस्त्याला आल्या ती, पाहू आता कुठं आपल्याला भेटतात, पण अर्ध्या रस्त्याला मी चालू आहे या घाटानं खाली उतरत. आणि जबरदस्त असा जंगल आणि जबरदस्त असा खतरनाक असा हा घाट आहे, चामदरीचा घाट. आणि पावसामुळे ना बरंचसं असं रस्ता धुवून गेलं, ते पूर्ण अशी दगडा उघडी पडल्यात पहा. आणि याडानी जनावरली यायला ना थोडीशी तकलीफच होते. आणि मित्रांनो माणसाला सुद्धा उतरायला थोडीशी तकलीफ होते. पूर्ण अशी माती धुवून गेली. हा घाट पहा. आणि ह्या घाटांवर जनावरली केवढी तकलीफ होत असेल मित्रांनो. पण हळूहळू हळूहळू त्या गायी येतात वर. जवळजवळ हा घाट चढायला गायली अर्धा ते पाऊण तास लागत असेल बहुतेक. उतराय काय वाटत नाही मित्रांनो, पण चढायला लईच कठीण आहे. आणि पावसामुळं सगळीकडं एकदम अशी हिरवळ. चला आता ह्या घाटाना खाली आपल्याला जायचे. पाहू आता गाई कुठं राहिल्यात त्या. आपण अर्ध्या रस्त्याला चालू आहे. आणि ते गाई घेऊन आलत ना, ते तीन गाय खायती. आणि गाईसुद्धा भरपूरच आहे ती, त्या तर मी आपल्याला सांगितल्यास पहिल्या एक व्हिडिओमध्ये दाखवली होत्या. जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी गाई आहेत त्या. आणि काही ठिकाणी तर ना पूर्ण असा म्हणजे खडकाना जायला लागत आहे. पावसाची चालता येत नाही मित्रांनो याडानी, पूर्ण हे खडक शेवाळीला राहते ती. आणि रस्त्यानं जात असताना हे पहा ज्या वनस्पती दिसतात आपल्याला, कवदर इकडं पण आहे आणि खालच्या साईडला पण मोठी आहे. आणि दोन्ही साईडना हे पहा त्या साईडना पण झाडं तर भरपूरच आहेत, पण उंच असं कडे येते. आणि या साईडना पण एकदम उंच असं कडे येते.
हे पहा, आणि सातत्यानं इकडं वाघांची भीती जास्त राहते. आता मी एकटा येऊ शकत नाही मित्रांनो, पण कसं आहे आता खालून गाय येतात त्या आधारानं आपण चालू आहे. आणि त्या साईडनं पण जबरदस्त असं कडे येते आणि ह्या कड्यातून हा घाट आहे. चिलारीची झाडा इकडं पाहा, खाली काहीच दिसत नाही मित्रांनो, काहीच नाही. रस्त्याच्या खाय साईडला ही फक्त एवढी पावटी आहे आणि रस्त्या साईडनं ना पूर्ण जबरदस्त अशी झाडी आहे. एकटा गायखा किंवा एकटा माणूस ह्या टायमाला येऊ शकत नाही. तर एवढा घाट उतरून आलो आहे आपण खाली, पण अजूनही त्या गाई कुठवर आल्यात ते काय आपल्याला या झाडांमधून दिसलं नाही. फक्त खाली गायखांचा आवाज येतोय. पाहू जाऊ आवाज आवाजानं खाली निघत निघत. तर आता जवळजवळ आपण अर्धा घाट खाली उतरून आलोय. आता खाली गायखांचा आवाज येत आहे. अजून काही गायी दिसल्या नाही आपल्याला, पण आपण गायकीला हाक मारू. तो साडभाऊ आहे आमचा, साडू गोगा, त्याचा आवाज येत आहे पहा, त्याला हाक मारून पाहू बरं कुठं राहिल्या ती. अ गोगा, गोगा, अरे कुठं राहिल्या ती? खाली आलात काय? चला, त्या म्हणतात तिथे खाली आलोय आपण आता. तिला आवाज दिला आपण आणि एकदम जवळ आल्या ती. आता तो गाय गावरान गाईचा कळपसुद्धा आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. पूर्ण आता आपण त्या कळपाजवळ आलोय, अर्धा घाट उतरून. आता हा घाट पहा कसं आहे इकडून, पूर्ण कडे पहा, पूर्ण कडा एवढा वरून आपण खाली उतरत आलोय पहा. पूर्ण जबरदस्त असा वरून जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आपण उतरत आलोय. आणि गायींचा हांबरण्याचा आवाजसुद्धा आपल्याला आता आपल्या कानावर येतोय. पहा या साईडनं पण किती कडे येते. चला जवळ आपण ह्या खडकापर्यंत थांबणार आहेत आता. इथं ह्या खडको एकदम जवळ आल्यात, एकदम जवळ. आणि शेवटी मित्रांनो त्या पहा आपण ह्या कळपापर्यंत पोचलोय. कळप खालून येतोय आणि आपण अर्ध्या भागी पोचलोय ना. राम राम गोगा, कवाशी निघाले होत्या? तर आमचे जे सासरे आहेत मामा ते पण खाली येते, पण निमा एक गायखा मध्ये राहावं लागतोय, एक गायखा एक नंबरला आणि दो दोन गायखा एक शेवटला राहायला लागतोय. त्या पहा आता गाई या घाटानावर चढायला सुरुवात झाली. आता आपली हा गावरान गायींचा कळप म्हणजे पाय भेटणारच आहे. पहिल्या एका व्हिडिओमध्ये आपण दाखवला होता. पूर्ण ही लाईन आता इथं आले. मामा पार खाली आहेत म्हणतो. तर या गायींमध्ये एक घोडी आहे का घोडा आहे त्या घोडा वजनसाठी. चला आपण आता थोडा साईडला होऊ, कारण ह्या ज्या कळपातल्या गावरान गाई आहेत ह्या थोडीशा कधी कधी दुसरा माणूस असलो घाबरतात. जबरदस्त हा गावरान गायींचा कळप.
अकरा वाजेपासून निघाल ती, तर अजूनही शेनीत त्यांचं गाव लई लांब आहे मित्रांनो. आणि आपण ने आलोय पहा तिथे अर्ध्या रस्त्याला. आणि पावसामुळं थोडा थोडा चारा पण झाला या घाटाना, कारण इकडं कुठलीच जनावर राहते नाही ती. मग हळूहळू गाय आता चरत चरत वर जातील. गुजी ये गुजी पा, मस्त गायींच्या तोंडात याजोग झालाय. अजून बऱ्याचशा गाई घाटांवर चढून यायच्या ती, भरपूर गाई आहेत अजून खाली. त्या पा त्या घाटांना फार तिकडून गाई समोरून त्या गावांवरून इकडं अशा आडव्या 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 ह्या घाटांवर लागल्यात. पूर्ण गायींच्या तोंडात चारा येतोय पा. आणि हा पा एक घोडा गायींमध्ये राहतो त्यांच्या वाटचालीसाठी, त्यांची गठुडी बारीक बारीक अशी गठुडी वाहून नेण्यासाठी. बाकी घोड्याला काहीच काम नाही, कारण आता गायींची दावण थोडंसं काही शिदा पाणी राहत आहे, त्यांनी यासाठी माणसाला डोक्यावरून येणे कठीण होत आहे. थोडा डोक्यावरून येतात, थोडा गुडीवर टाकून. आणि इकडं ते दाजी वैभव दाजी ते पण गेलते, तर गोगा गेलाय पुढं आणि वैभव दाजी पाणी आहे का नाही, आणा पाणी प्यायला. तर त्यांच्याकडं मस्त अशी पाण्याची बाटली राहते वाटचालीसाठी, कारण वाटाणा पाणी आता भेटत आहे, पण मग काही ठिकाणी पाणी नाही ना. हे पहा मस्त तिला फडका शिवून. चला मित्रांनो आता थोडासा पाणी पिऊन घेऊ. लय गार पाणी राहते हो तुमच्याकडे.
मग
हा अजून एक बाटली का एवढीच आहे?
नाही, एवढीच आहे.
किती लिटरची? दोन का एक?
दोन लिटरचे.
तर मित्रांनो पिशी आणली थोडी भाजीला मी. चला पाणी पिलो आता. चला तर पहा घाटाना एकदम लाईनीमध्ये बऱ्याचशा लांबवर गेल्यात बाकीच्या, आणि एक नंबरला एक गायखा, मध्ये एक गायखा आणि शेवटला एक गायखा, असं तीन टप्पे तीन गाय करायला लागतात. तरी अजूनही बाकीचा कळप पाठीमागच आहे. जवळजवळ अजून पंधरा ते वीस मिनिटामध्ये ते वाघ्या वाघ्यापर्यंत शेणीच्या पोचतील ह्या गायी. आणि संध्याकाळचं पाच वाजलं ती, आणि ह्या गाठांना ह्या गायी चढवायला चढवायचं काम चालू आहे. आणि आम्ही पण अर्ध्या रस्त्याला आलो आहे आणि बाबाच्या रेलात ते पूर्ण त्या टोकाला तिथं बाबावर बसले शेवट एकदम सपाटीला तिकडं वर. आता चरत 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 पण मग गायली एकदा घरची ओढ लागली का त्या सरळ निघतात घरी.
आणि अख्ख्या गायीवर चढून गेल्यात आणि ही शेवटला एक गाय राहिली, ती थोडी वयोवृद्ध आहे मित्रांनो, वयस्कर. मग ती निवांत चाले आणि तिच्यापाशी आता मी थांबलो इथं. चला आता तिला हळूहळू वर काढून देऊ. गुजी गुजी निघवर निघवर. थोडी वयमान झाल्यामुळे मित्रांनो दसाना चढायला थोडीशी तकलीफ होते. तशी ती ताटम आहे, पण मग चरत चरत चाले निवांत. आणि मित्रांनो पाठीमागं पुढं गायका काढायला लागत तर ह्या जबरदस्त झाडीमधून कुठं वाघ असू शकतो सांगता येत नाही आणि मग मध्ये कुठेही तो हल्ला करू शकतो गायीनो. त्याच्यामुळं मग शेवटला जर गाय राहिले आणि बाकीच्या गायी पुढे निघून गेल्या तर म्हणजे हल्ला होऊ शकतो आहे. त्याच्यामुळं मग आपण गायकीने पण सतर्क राहायला लागत आहे. ती पहा ती आता शेवट आहे, एकदम शेवट आहे. बाकीच्या गायी वर जाऊन थोडीशा आवाज देतात त्या पहा त्या पाठीला गेल्यात गाई चरायला. पाठीला म्हणजे अशी कापाडी राहते, वर काढा खालच्या साईडला मैदान राहते सपाटी थोडी. तर चला सगळ्या गाई वर चढून गेल्यात. आता शेवटला आपण आहे आणि आता आपण पण हळूहळू वर निघत जाऊ. आणि एवढा मोठा घाट वर चढून जायचं म्हणलं ना मित्रांनो, जामधूम लागत आहे घाटाला. आणि आमच्याही खाली शेवटला ते मामा होतं. राम राम,
राम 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 राम.
लय दिवसानं गाठ झाली बरं का,
मग आता काय करता?
दमलं काय?
अहो दमलं म्हणजे पार नाकी नळ आला.
<laughs> मामा म्हणतात फार नाकी नळ आला बरोबरच लांब चल चालतं ना.
चालून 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 दमलं बा.
आता पुन्हा या घाटाला नाही का लय हाल आहे ती.
मग
तुम्ही आता फार मिलिटरीचा ड्रेस घातलाय. <laughs>
अहो मग आता काय करता? आता कपडी बिपडी पाण्यामध्ये भिजेल तिंबेल, पाऊस लय.
चला चला आता हे चार महिने झालं हे बाहेर होतं आणि चार महिन्यानंतर आलं ते मस्त वाटलं ना. चार महिन्यानंतर घरी आलो, जरा घरी आलो चांगलंच वाटत आहे पोरासोरांमध्ये.
हा मग हा मग
तर चला आणि पोरासोरांमध्ये आलो खरंच. आणि पण आता काय पुन्हा डाळावंच लागणार आहे तुम्हाला जास्त.
भाऊ गेलो तर जाऊ, नाही तर मग थांबू घरीच मरू दे.
हां मग कोकणात जायचं नाही
भाऊ गेलो तर जाऊ, नाही तर मग राहू घरीच.
मग काही गाय वापायच्यात.
हा मग काय करता एवढ्या ठेवून? एक तर आपल्या मागं नाही माणूस नाही काही
चला आता. हा तर मित्रांनो भरपूर त्रास राहतो, त्याच्यामुळे त्यांचा म्हणणं आहे काही गाई वापायच्या लागल्या कोणाला तर गाई गावरान गाय आहेत मस्त, या आणि घेऊन जा. आणि त्यांचा संपर्क नाही होणार पण माझ्याशी संपर्क साधा, मी आपल्याला थेट त्यांच्याशी संपर्क साधून देईल.
असं.
म्हणजे किती वापायची ती
अं, चांगले एक वीस पंचवीस टाकू काढून म्हणला.
वीस पंचवीस चांगल्या चांगल्या जर आला गेलं तर देऊन टाका.
हा नाही नाही काढून टाकून चांगल्या वाईट सगळ्या ज- जशी पटेल तशी देऊन टाकू आपण.
मग काय तर आता कवर आता नाही लय व्हायचा ना पाण्या पावसात.
नाही नाही अहो इकडं चालून चालून नाही ना पायाला पोटऱ्या नाही राहिल्या.
<laughs> चला जाऊ हळूहळू हळू आता निघून.
हा
हा
नाही नाही लय कठीण काम.
या काय पाठवून बिरड आता पा काखात पिशी भाकर पाणी सगळ्या गोष्टी नाही का.
मग असं.
चला हळूहळू त्या कापाट्या गेल्यात काय गाय तिकडं.
हा हा तिकडे गेल्या तर अर्ध्या त्या.
चला चला वर जाऊ डायरेक्ट वर मैदानामध्ये
नाही नाही ते लय लय बेकार आणि ह्या.
मैदानामध्ये जाऊ. तुम्हाला कंच्या गाई वापायच्यात त्या आपण सांगू नाही का सविस्तर.
हम्म, हम्म.
ते पहा, ते बाबा अजूनही त्या टोकाला बसेल आहेत. या ना पुढं निघत, पुढं निघत या ना म्हणला, पुढं या ना निघत आता. तर बाबा थोडं वयोवृद्ध असल्यामुळे तिला गाठाना खाली थोडी तकलीफ होते, त्याच्यामुळे ते अजूनही तिथंच होतं. चला आता फार शेवटच्या टप्प्यावर गाई डायरेक्ट आता वाघ्यापाशी आलेत. फार घाम निघाला मित्रांनो, फार घाम निघाला का हो?
घाम नाही म्हणजे डायरेक्ट आंघोळच करा वाटले अशी.
हा
हं.
अक्षरशः एवढा.
अहो हा घाट आपला नाहीये, हा घाट म्हणजे राघोजी भांगऱ्याचा आहे, आपला क्रांतिकारक वीर नाही का, त्यांचा घाट आहे हा.
मग हा पण मग आता आपल्याला चढायला लागत आहे ना, त्यांना उतरायला लागत आहे, चढायला लागत आहे.
मग आणि त्यांचाच रस्ता आहे हा पहिला.
हा त्या टायमाला गोड घेऊन उतरत असले आहे ना.
हा गोड आणि त्या बा त्या बाजूला आहेत ना, त्या बा त्या गोवा नाही का दिसत आहेत, त्या सगळ्या त्यांच्या लपायच्या जागा आहेत त्या.
आणि आपण हां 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 त्या जंगल असं ना तो पकाले आहे ना.
हा मग मग अजून काय कमी आहे का जंगल? अजून हा नाही जंगल हाय बाबा रे, इकडं समोर काय दिसत नाही.
चला मित्रांनो, शेवटी ते घोडंच घेऊन उतरायचं, आपली गाय घेऊन चढवत नाही मित्रांनो. लई डेअरिंग माणसं असली का होत्या खतरनाक.
डेअरिंग डेअरिंग बाज म्हणजे लय खतर माणसं असतील त्या टायमाला ते.
चला आता फार शेवटला आलो मित्रांनो. पा पाठीमागं हा शेड वाघ्या, इथून आपण खाली गेलो होतो आणि ह्या आली पार वासाळीवरून तिथून खाली. आता आपण घाट चढून आल्यानंतर सगळे गायक आम्ही आता एवढं गायक गायींबरोबर आलं तर एक दोन आणि इकडं पाठीमागे गेलं आणि हे बाबा आणि मी गायीने आलो होतो. तर आता वाघ्यापाशी बसलो आहे आम्ही, इथं मस्त पाणी पितोय.
आणि बाई किती मला ही भाजी टाकून दे.
आणि आता तेली काही गाई विकायच्यात. बाबा गाई वपायच्यात का नाही?
हा देव.
काय हो व पुन्हा.
हा वपू वपू.
तर चला मित्रांनो, काही गाभण आहेत का जनेल आहेत?
गाभण म्हणा, काट्या म्हणा.
गाभण खाट्या जनेल काही मग अशा गाय तिली विकायच्या ती, बाकीच्या ठेवणार आहेत, कारण आता एवढं गाई सांभाळणं म्हणजे लय कठीण काम आहे मित्रांनो. चला वाघ्यापाशी थोडीशी आता विश्रांती घेतोय आम्ही आणि आता थेट निघणार आहेत त्या घरी. आता ह्या गावरान गाई आपल्या मायदेशी आपल्या गावाला आल्यात निघून. काही दिवसांना आता त्या पुन्हा कोकणात जातील अजून दहा पंधरा दिवसानंतर. ज्या भाजी सापडली ना, भाजी सापडली आम्ही मस्तपैकी आणि गाई घेऊन आलो आणि गाय काही भरपूर दमलत इकडं.
चायची भाजी.
तर दोस्तांनो, ज्यावेळेस ह्या आपल्या गावरान गाई त्यांचं स्थलांतर बाहेर गावाला झाला होता त्यावेळेस मी आपल्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता. हेच गायके होते ते आमचे सासरे शेती. आणि आज पाण्या पावसामुळं पुन्हा आपल्या गावाला आल्यात त्या आणि ह्या घाटाला आम्ही अर्ध्या रस्त्याला ने आलो होतो तिथे. तर हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला जर गावरान गाई लागत असतील ना तर आमच्या संपर्क साधा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.